नमस्कार मित्रांनो, आजच्या अलौकिक कथेत तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहेच की सध्या बहुतेक लोक कोणत्या ना कोणत्या कारणाने चिंतेत असतात. ही चिंता सर्वांनाच हळूहळू मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत करते आणि शेवटी जीवन दयनीय बनवते. ज्याला खूप काळजी वाटते त्याने ही कथा ऐकलीच पाहिजे. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या मनात येणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील आणि तुमचे हृदय शांती आणि आनंदाने भरून जाईल. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता चला ही अद्भुत आणि प्रेरणादायी कहाणी सुरू करूया. मित्रांनो, एकदा महर्षी वशिष्ठ त्यांच्या आश्रमात शांत बसले होते, तेव्हा दक्षिणेकडील देशाचा राजा जयपाल त्यांच्याकडे अतिशय त्रस्त मनाने आला आणि त्यांना नमस्कार केला. मग राजा जयपालला अभिवादन करताना महर्षी वशिष्ठजी म्हणाले, हे राजा, काय झालं? तुम्ही इतके काळजीत का दिसता? मग राजा जयपाल म्हणाले, हे मणिवर, मी खूप काळजीत आहे. मी माझ्या आयुष्यात अनेक पापे केली आहेत आणि त्यांचे प्रायश्चित्त करण्यासाठी जेव्हा जेव्हा मी डोळे बंद करतो आणि देवाच्या मूर्तीसमोर बसतो तेव्हा माझ्या मनात विचारांचे वादळ उठू लागते. मी लोकांबद्दल, माझ्या आयुष्यातील भूतकाळातील घटनांबद्दल आणि माझ्या भविष्याबद्दल विचार करतो. असे असंख्य विचार माझ्या मनात येत राहतात. मी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण जेव्हा मी त्यांना थांबवू शकत नाही तेव्हा मी देवासमोरून अस्वस्थ मनाने उठतो आणि निघून जातो. हे मुनिवर, माझ्या या समस्येवर काही उपाय सांगा. मित्रांनो, मग महर्षी वशिष्ठजी शांत आणि गंभीर आवाजात म्हणाले, हे राजा, जर तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर पडायचे असेल आणि तुमच्या चिंतांपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही तुमच्या जीवनातून या चार सवयी सोडून द्याव्यात. मग तुमचे मन नेहमीच आनंदी राहील आणि तुम्ही कधीही काळजी करणार नाही. मित्रांनो, यानंतर महर्षी वशिष्ठजी म्हणाले, हे राजा, आज मी तुम्हाला एक अतिशय दिव्य आणि अलौकिक कथा सांगणार आहे, जी ऐकल्यानंतर तुमच्या चिंता दूर होतील. मित्रांनो, मग राजा जयपालने हात जोडून म्हटले, हे मुनिवर, कृपया मला एक गोष्ट सांगून आशीर्वाद द्या. मग महर्षी वशिष्ठजींनी ती गोष्ट सांगितली आणि म्हणाले, हे राजा, प्राचीन काळी गोदावरी नदीच्या काठावर एक अतिशय सुंदर आणि मोहक आश्रम होता. त्यामुळे आचार्य गुरुपाद नावाचे एक विद्वान त्यांच्या शिष्यांसह त्या आश्रमात राहत होते आणि त्यांना शिकवत होते. त्याच आश्रमात मनोहर नावाचा एक विद्यार्थी राहत होता. त्यामुळे तो जास्त बोलत असे आणि नेहमी स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ मानत असे आणि इतरांना कमी लेखण्याचा प्रयत्न करत असे. आश्रमात शांतपणे ज्ञान मिळवण्याऐवजी तो इतर विद्यार्थ्यांसमोर स्वतःला एक ज्ञानी व्यक्ती म्हणून बढाई मारत राहिला. तो दिवसभर त्याच्यापेक्षा कमकुवत विद्यार्थ्यांना त्रास देत असे आणि तो कधीही त्याच्या मित्रांसोबत भिक्षा मागायला जात नसे. जर तो कधी गेला तर तो शहरात फिरायचा आणि शहरवासियांसमोर स्वतःला सर्वोत्तम शिष्य सिद्ध करण्याचा प्रयत्न करायचा.
त्याच्या मनात एक गैरसमज होता की तो सर्वात आत्मत्यागी विद्यार्थी होता आणि त्याच्यासारखा त्याग कोणीही करू शकत नाही. तो असा विचार करत असे कारण तो एका श्रीमंत कुटुंबातील होता आणि यामुळे त्याला नेहमी अभिमान वाटत असे. मित्रांनो, मग महर्षी वशिष्ठजी म्हणतात, हे राजा, मनोहर जे म्हणाला त्यात काही तथ्य होते, कारण तो सुखसोयींनी भरलेले जीवन सोडून सत्याच्या शोधात निघाला. पण असे म्हणतात की एखाद्यामध्ये कितीही वाईट असले तरी त्याच्यात नक्कीच काही ना काही चांगले असते. मनोहरमध्ये कठोर परिश्रम करण्याची क्षमता देखील होती. तो हुशार होता आणि त्याने त्याच्या क्षमता चुकीच्या ठिकाणी वापरल्या. मित्रांनो, महर्षी वशिष्ठ पुढे म्हणतात, एके दिवशी आचार्य गुरुपाद यांनी आश्रमातील सर्व शिक्षकांना बोलावून सांगितले, तुम्हा सर्वांना पुढील एक महिन्यासाठी एक संकल्प करायचा आहे. यामुळे तुमची संकल्पशक्ती बळकट होईल आणि तुम्ही अद्भुत शक्तीने भरून जाल. तुम्ही सर्वजण तुमच्या क्षमतेनुसार संकल्प घेऊ शकता. जो कोणी एक महिन्यापूर्वी आपला संकल्प मोडेल तो आपल्या दैनंदिन दिनचर्येत परत येईल. मित्रांनो, मग सर्व शिक्षकांनी आचार्य गुरुपादांची ही अट मान्य केली आणि नंतर त्यांच्या क्षमतेनुसार छोटे मोठे संकल्प घेतले. यानंतर आचार्य गुरुपादांनी सर्वांना त्यांच्या संकल्पाबद्दल सांगितले आणि त्यांना अभिवादन करून तेथून निघून गेले. मित्रांनो, तिथे उभ्या असलेल्या मनोहरला आचार्य गुरुपादांचे हे विधान अजिबात आवडले नाही. त्यांचा असा विश्वास होता की फक्त शिक्षकांनाच संकल्प घेण्याची संधी का मिळते, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनाही ते मिळायला हवे होते. त्याने रागाच्या भरात आचार्यांकडे हे सांगितले. मग आचार्य गुरुपाद हसले आणि म्हणाले, हे शिष्य मनोहर, जर तुम्हाला वाटत असेल की विद्यार्थ्यांनीही ही परीक्षा द्यावी तर ते ठीक आहे. मी या मुद्द्यावर तुमच्याशी सहमत आहे आणि ज्या विद्यार्थ्याला वाटते की त्याचा दृढनिश्चय मजबूत आहे तर तो पुढे येऊन एक महिन्यासाठी प्रतिज्ञा घेऊ शकतो. मित्रांनो, मनोहर उत्साहित झाला आणि आचार्यांकडे म्हणाला, हे गुरुदेव, तुम्हीच सांगा मी कोणता संकल्प करावा. मग आचार्य गुरुपाद हसले आणि म्हणाले, हे शिष्य मनोहर, माझा एक सल्ला आहे की तुम्ही तुमच्या शिक्षकांकडे आणि मित्रांकडे जा आणि त्यांना विचारा की तुम्ही कोणता संकल्प घ्यावा. कोणाला माहीत की कदाचित तुम्हाला असा संकल्प मिळेल जो तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकेल. मित्रांनो, आचार्य गुरुपादांचे म्हणणे ऐकून मनोहर त्यांच्या शिक्षकांना आणि मित्रांना भेटायला गेला. थोड्या वेळाने तो पुन्हा आचार्यांकडे आला आणि म्हणाला, हे गुरुदेव, या आश्रमात कोणालाही माझे कल्याण झालेले नको आहे. मग महर्षी वसिष्ठजींनी विचारले, हे शिष्य मनोहर, काय झाले? तुम्ही इतके अस्वस्थ का आहात? मग मनोहर म्हणाला, हे गुरुदेव, जेव्हा मी माझ्या शिक्षकांना आणि मित्रांना विचारले तेव्हा त्यांनी मला मौन राहण्याची प्रतिज्ञा घेण्यास सांगितली. मग आचार्य गुरुपादांनी विचारले, सर्वांनी एक गोष्ट सांगितली का? तेव्हा मनोहरने उत्तर दिले, हो गुरुदेव, बहुतेक लोकांनीही तेच म्हटले. हे ऐकून आचार्य गुरुपाद काही वेळ गप्प बसले आणि मग मनोहरकडे पाहून विचारले, मनोहर, तू हा संकल्प पूर्ण करू शकशील का?
मित्रांनो, मग मनोहर म्हणाला, गुरुदेव, यात काय मोठी गोष्ट आहे, मी हे सहज करेन. आजच मी तुमच्यासमोर एक संकल्प करतो की आता मी येणाऱ्या काही महिन्यांसाठी मौन राहीन. हे ऐकून आचार्य गुरुपादांनी मनोहरला त्याच्या संकल्पावर दृढ राहण्याचा आशीर्वाद दिला आणि नंतर तो त्याच्या आश्रमात परतला. मित्रांनो, मग पुढे महर्षी वशिष्ठजी कथा सांगताना म्हणतात, हे राजा, मनोहर शिवाय इतर कोणत्याही विद्यार्थ्याने मौन राहण्याचा संकल्प केला नाही. हे पाहून मनोहरला अभिमान वाटला आणि तो मनात विचार करू लागला की अरे वा, फक्त मीच शिक्षकांसोबत एक संकल्प केला आहे. मी इतर विद्यार्थ्यांपेक्षा चांगला आहे. माझा संकल्प पूर्ण होईल. बघूयात कोणते शिक्षक त्यांचा संकल्प पूर्ण करू शकतात आणि कोणते नाही. मित्रांनो, असा विचार करत तो विद्यार्थ्यांच्या झोपडीकडे चालू लागला. मग मनोहरने कसा तरी पहिला दिवस गप्प राहून घालवला. पण दुसऱ्या दिवसापासून त्याच्या मनात बोलण्याचे ओझे वाढू लागले. तिसऱ्या दिवशी त्याला जडपणा जाणवला आणि चौथ्या दिवशी त्याला एक विचित्र अस्वस्थता जाणवली, कारण आश्रमात सर्वजण एकमेकांशी बोलत होते आणि त्यालाही त्याची बाजू त्यांच्यासमोर मांडायची होती. तो त्यांना गप्प करू इच्छित होता, पण त्याच्या दृढनिश्चयामुळे त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली. त्याला सर्वांनाच गप्प करायचे होते, पण त्याचा निर्धार त्याच्या पुढे जात होता. तो बोलल्याशिवाय राहूच शकत नव्हता. जणू त्याचे डोके फुटत होते. त्याला खाण्याची किंवा पिण्याची इच्छा नव्हती. त्याला फक्त बोलायचे होते. मित्रांनो, जेव्हा तो अधिक चिंतेत पडला तेव्हा त्याने यावर उपाय शोधण्यासाठी आचार्य गुरुपादांकडे जाण्याचा निर्णय घेतला. तो आचार्य गुरुपाद यांच्या जवळ आहे. तो त्याच्याकडे गेला, त्याला नमस्कार केला आणि भोजपत्रावर लिहिले आणि विचारले, हे गुरुदेव, मला बोलायचे आहे. मी न बोलता राहू शकत नाही. न बोलता माझ्या डोक्यावर ओझे लादल्यासारखे वाटते. आता मी काय करावे? मी हा संकल्प मोडावा का? मग आचार्य गुरुपाद यांनी भोजपत्र वाचले आणि हसत हसत म्हणाले, हे मनोहर पुत्र, संकल्प हे मोडण्यासाठीच असतात. तुम्ही तुमचा संकल्प मोडू शकता, पण लक्षात ठेवा, जो आपला संकल्प पूर्ण करतो तोच त्याच्या आंतरिक शक्ती आणि जागृतीच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो. बाकी संकल्प तुमचा आहे, तो ठेवणे किंवा मोडणे हे तुमच्या हातात आहे. मग मनोहरने आचार्य गुरुपादांचे ऐकले आणि नंतर त्याचे मन शांत झाले. बराच विचार करून तो म्हणाला, हे गुरुदेव, आता मी माझा संकल्प मोडणार नाही, मी तो पूर्ण करेन. असे म्हणत तो गुरुदेवांना नमस्कार करून आपल्या झोपडीत परतला. आता तो कोणत्याही कामाशिवाय झोपडीतून बाहेरही पडला नाही. त्याच्यात अचानक असा बदल झाला की सर्व शिक्षक आणि विद्यार्थी आश्चर्यचकित झाले. त्यांना आश्चर्य वाटू लागले की मनोहरचा संकल्प इतका काळ कसा टिकला.
जेव्हा जेव्हा कोणताही विद्यार्थी त्याची चेष्टा करायचा तेव्हा तो शांतपणे ऐकत असे आणि मौन व्रत घेतल्यामुळे त्याने कोणतेही उत्तर दिले नाही. मित्रांनो, त्याला मौन व्रत घेतल्यापासून बरेच दिवस उलटून गेले होते आणि आता त्याचे मौन अधिक बोलके होत चालले होते, ज्यामुळे मनोहर अधिकाधिक अस्वस्थ होऊ लागला. मग एके दिवशी तो पुन्हा आचार्य गुरुपादांकडे गेला आणि त्यांना नमस्कार करून त्याने भोजपत्रावर आपले दुःख लिहिले. हे गुरुदेव, मी बाहेरून जितका शांत असतो तितकाच आतून मी जास्त गोंगाट करणारा असतो. यानंतरही माझा संकल्प कायम राहील का, की माझा संकल्प तुटला आहे? तेव्हा आचार्य गुरुपाद म्हणाले, अरे मनोहर, तुमचा संकल्प अजूनही कायम आहे, पण जोपर्यंत तुम्ही लोकांचे आवाज ऐकता तोपर्यंत तुमचे मन बोलत राहील, कारण त्याला बोलण्याची सवय झालेली असते. यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला या आवाजांपासून दूर जावे लागेल, तरच तुमच्या आतला आवाज शांत होईल. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर मनोहरने आचार्य गुरुपादांना नमस्कार केला आणि यावेळी तो आश्रमातील झोपडीत परत जाण्याऐवजी तो जंगलाकडे चालू लागला. त्याने विचार केला की माझा संकल्प पूर्ण झाल्यावरच मी आश्रमात परत येईन. पण जंगलात पोहोचल्यानंतर त्याला जाणवले की तो आतून अस्वस्थ आहे, म्हणूनच तो बाहेरून इतका आवाज करत आहे. मित्रांनो, मग महर्षी वशिष्ठजी राजा जयपालला म्हणतात, हे राजा, मनोहरने जंगलात राहून एक महिना घालवला होता, पण तो अजून परतला नाही. मग त्याचे वर्गमित्र आणि सर्व शिक्षक त्याला परत आणण्यासाठी आचार्य गुरुपादांकडे गेले आणि म्हणाले, हे गुरुदेव, एक महिन्यापेक्षा जास्त काळ लोटला आहे, पण मनोहर अजून परतला नाही. आपण त्याला शोधावे का? कोणास ठाऊक, कदाचित एखाद्या प्राण्याने त्याच्यावर हल्ला केला असेल किंवा त्याची तब्येत बिघडली असेल आणि तो आश्रमात जाण्याचा मार्ग चुकला असेल, म्हणून आपण त्याला मदत करायला जायला हवे. मग आचार्य गुरुपाद म्हणाले, तुम्हा सर्वांनाही तो गप्प बसावा असे वाटत होते. तुम्हीच त्याला हा संकल्प सुचवला होता, मग आता तुम्ही त्याची काळजी का करत आहात? मग आचार्य गुरुपादांच्या या उत्तराने सर्व विद्यार्थ्यांनी शर्मेने मान खाली घातली. मग एक शिक्षक म्हणाले, हे गुरुदेव, आम्हाला कसे कळेल की आमची सूचना आमच्या आश्रमातील विद्यार्थ्यासाठी इतकी हानिकारक ठरेल आणि तो आश्रम सोडून जाईल आणि पुन्हा कधीही परत येणार नाही. हे ऐकून आचार्य गुरुपाद हसले आणि म्हणाले, तुम्ही सर्वांनी काळजी करू नका, तो परत येईल. आता तुम्ही सर्वजण कोणतीही काळजी न करता आपापल्या झोपडीत जाऊ शकता. मित्रांनो, मग दोन दिवसांनी मनोहर आश्रमात परत आला, जे पाहून त्याच्या मित्रांनी त्याला घेरले आणि त्याच्याशी बोलू लागले. मनोहर आता सर्वांशी प्रेमाने बोलत आहे, कोणाचीही थट्टा करत नाही. त्याच्या मनात कोणापेक्षा पुढे जाण्याची स्पर्धा नाही आणि कोणापेक्षा मोठा होण्याची इच्छा नाही. त्याला पाहून असे वाटत होते की तो पूर्णपणे बदलला आहे.
त्याच्या मित्रांशी बोलल्यानंतर तो त्याच्या शिक्षकांकडे गेला आणि त्यांचे पाय प्रेमाने स्पर्श केले आणि नंतर त्यांच्याशी बोलला. सर्वांना भेटल्यानंतर तो आचार्य गुरुपादांना भेटायला गेला. आचार्य गुरुपादांकडे गेल्यावर त्याने हात जोडून म्हटले, हे गुरुदेव, मी जंगलातून परतलो आहे आणि आता मला माझ्या संकल्पाबद्दल तुमच्याशी बोलायचे आहे. मग आचार्य गुरुपाद म्हणाले, अरे मनोहर, आता माझी विश्रांती घेण्याची वेळ झाली आहे. विश्रांतीनंतर मी तुझ्याशी या विषयावर बोलेन, असे म्हणत आचार्य गुरुपाद त्यांच्या झोपडीत गेले आणि मनोहरही विद्यार्थ्यांच्या झोपडीकडे गेला. मग एक शिक्षक आचार्यांकडे आले आणि आचार्यांना म्हणाले, हे गुरुदेव, कृपया मला माफ करा, पण तुम्ही मनोहरशी का बोलला नाही? तो इतक्या महिन्यांनी परत आला आहे. आम्हाला त्याची खूप काळजी वाटत होती आणि तो तुमच्याशी काही महत्त्वाच्या बाबींवर चर्चा करू इच्छित होता. मग तुम्ही त्याला दुर्लक्षित का केले? मित्रांनो, शिक्षकांकडून हे ऐकल्यानंतर आचार्य गुरुपदमंड हसत म्हणाले, ही त्याची परीक्षा आहे. तो खरोखर मला भेटण्यासाठी शांत राहू शकेल का? की मी त्याला पुन्हा नकार दिल्यास त्याच्या आत अशांतता वाढेल? की ती अशांतता जागी होईल? मित्रांनो, शिक्षकांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते. असे बोलून आचार्य गुरुपाद विश्रांती घेण्यासाठी गेले. काही वेळाने विश्रांती घेतल्यानंतर तो जागा झाला. तेव्हा त्याने मनोहरला बोलावून विचारले, मला सांग बेटा मनोहर, तू मला काय सांगू इच्छित होतास? मग मनोहर हात जोडून म्हणाला, हे गुरुदेव, मला जाणून घ्यायचे आहे की माझा संकल्प पूर्ण झाला आहे की नाही. मी तुम्हाला हेच विचारायला आलो आहे. गुरुदेव, जेव्हा मी इथून जंगलात गेलो तेव्हा बाहेर खूप शांतता होती, पण माझ्या आतला आवाज वाढतच गेला, ज्यामुळे मी खूप अस्वस्थ होऊ लागलो. आणि मग मी जोरात ओरडू लागलो, पण माझ्या आतला आवाज कमी झाला नाही. काही वेळाने जेव्हा मी तो आवाज ऐकू लागलो तेव्हा मला जाणवले की बाहेर निर्माण होणारा आवाज माझ्या आतच राहत होता. माझ्यातील कमतरता, माझे अज्ञान आणि यामुळे माझ्या मनात निर्माण झालेल्या असुरक्षिततेच्या भावनांनी मला अस्वस्थ केले होते. माझ्या उणीवा दुरुस्त करण्याऐवजी मी इतरांशी भांडायचो, त्यांना चुकीचे सिद्ध करण्यासाठी माझ्या शक्तीचा वापर करायचो. मला माझ्या शब्दांनी लोकांचे मन जिंकायचे होते. ती माझी चूक होती. जेव्हा मी माझ्या आतला आवाज समजून घेऊ लागलो आणि तो शांत करू लागलो तेव्हा मला समजले की मला गप्प राहण्याची किंवा बोलण्याची गरज नाही. मला फक्त शांत राहायचे आहे. गरजेनुसारच बोलावे, अन्यथा गप्प राहावे. मग तो म्हणाला, हे गुरुदेव, आता तुम्हीच सांगा की माझा संकल्प तुटला आहे की माझा संकल्प पूर्ण झाला आहे. मग आचार्य गुरुपाद यांनी मनोहरचे शब्द काळजीपूर्वक ऐकले आणि म्हणाले, हे मनोहर, जर तू एक महिना काहीही न बोलता गप्प राहिलास आणि मला कोणताही प्रश्न विचारला नाहीस आणि तुझ्या प्रवासात पुढे गेला नाहीस तर तुझा संकल्प पूर्ण झाला असता, पण त्या ठरावामागील योजना अंमलात आणता येत नाही. पण जंगलात जाऊन तुम्ही स्वतःसाठी एक मार्ग तयार केला.
आणि तो स्वतः सिद्ध केला. त्यामुळे तुमच्या या कामावर मी खूप खुश आहे. तुम्ही घेतलेला संकल्प पूर्ण झाला आहे आणि त्या संकल्पामागील योजना देखील पूर्ण झाली आहे. आचार्य गुरुपादांचे हे शब्द ऐकून मनोहर आनंदाने भारावून गेला आणि त्याच्या चेहऱ्यावरील मंद हास्य सर्व काही सांगत होते. मग आचार्य गुरुपाद मनोहरला म्हणाले, जा, आता आश्रमातील सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना बोलावून आणा. मग आचार्यांची परवानगी मिळाल्यानंतर मनोहर आश्रमात गेला. त्याने शाळेतील सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना बोलावले. आचार्य गुरुपादांचे शब्द ऐकण्यासाठी सर्व विद्यार्थी शिस्तबद्धपणे उभे राहिले. मग आचार्य गुरुपाद यांनी त्यांच्या सर्व शिष्यांना उद्देशून म्हटले, माझ्या प्रिय शिष्यांनो, संकल्पाशी संबंधित काही खास गोष्टी सांगण्यासाठी मी तुम्हा सर्वांना एकत्र केले आहे. माझे सर्व शब्द काळजीपूर्वक ऐका, तरच तुम्हाला जीवनात आनंद आणि शांती मिळेल. मग आचार्य गुरुपाद पुढे म्हणाले, हे शिष्यांनो, जर तुमच्या समोर कोणी रागावला किंवा तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर तुमचे पहिले कर्तव्य म्हणजे त्याला शांत करणे किंवा त्या चिडलेल्या व्यक्तीला शांतीचा मार्ग दाखवणे. दुसरे म्हणजे जर तुम्ही चिडलेले असाल आणि कोणी तुम्हाला सांगितले तर तुम्ही मदत मागावी आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करावा. तिसरे म्हणजे जर तुम्हाला आयुष्यात कधी खूप अडचणी येत असतील तर त्यावेळी असा कोणताही निर्णय घेऊ नका की ज्यामुळे तुम्ही अस्वस्थ व्हाल आणि त्यात तुमचे स्वतःचे नुकसान होईल आणि तुम्हाला नंतर पश्चात्ताप करावा लागेल. चौथे म्हणजे तुमच्या उणीवा लपवण्यासाठी तुमच्या तोंडी शक्तीचा वापर करू नका, तर तुमच्या उणीवा काळजीपूर्वक पहा, त्या समजून घ्या आणि नंतर त्यात सुधारणा करा. मित्रांनो, आचार्य गुरुपादांचे हे शब्द ऐकल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना त्यांची चूक कळली आणि सर्वांनी स्वेच्छेने स्वतःला सुधारण्याची इच्छा व्यक्त केली. मित्रांनो, मग महर्षी वशिष्ठजी राजा जयपालला म्हणतात, हे राजा, माणसाच्या चिंतेचे सर्वात मोठे कारण म्हणजे तो इतरांच्या प्रगतीचा हेवा करतो. तो त्याला स्वतःपेक्षा कमी दर्जाचे बनवू इच्छितो, जे त्याला आवडत नाही, त्याला मदत करू इच्छित नाही आणि असे अनेक नकारात्मक विचार माणूस स्वतःमध्ये इतरांबद्दल ठेवतो. मग तो दिवसभर इतरांबद्दल विचार करत राहतो. तो त्यांच्यावर सूड उगवण्याचे नवीन मार्ग शोधतो आणि इतरांना अपमानित करण्याच्या संधी शोधतो. ही नकारात्मक विचारसरणी त्याच्या चिंतेचे कारण बनते आणि अशा लोकांना अस्वस्थ वाटते आणि ते आयुष्यात नेहमीच दुःखी आणि त्रासलेले असतात. तर राजा, इतर लोक काय विचार करत आहेत याचा अंदाज लावणे थांबवा. इतरांचे विचार वाचण्याचा प्रयत्न करणे थांबवा. जर तुम्हाला वाचायचेच असेल तर तुमचे स्वतःचे विचार आणि तुमच्या आत काय चालले आहे ते वाचायला सुरुवात करा. तुम्ही नकारात्मक विचार किंवा वाईट गोष्टींना बळी पडत आहात का? मित्रांनो, मग महर्षी वशिष्ठ म्हणाले, हे राजा, अपयशावर हसणे हे लोकांचे काम आहे.
त्यांच्या हास्याच्या भीतीने तुम्ही तुमचे काम करणे थांबवू शकत नाही, कारण जर तुम्ही यशस्वी झालात तर हेच लोक तुमची प्रशंसा करतील आणि तुमचा अभिमान बाळगतील. पण जर तुम्ही तुमच्या यशावर इतरांकडून प्रशंसाची अपेक्षा करत असाल तर तुमच्या अपयशावर त्यांच्या हास्याने तुम्ही दुःखी होऊ नये. हे राजा, मुख्य समस्या अशी आहे की माणूस अपयशाला पाप मानतो, जे यशापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. कारण अपयशाशिवाय यश मिळाल्यावर माणसाच्या आत अभिमान येतो आणि तो इतरांना स्वतःपेक्षा कमी दर्जाचे समजू लागतो. अपयश आपल्याला नम्र राहण्यास, धीर धरण्यास आणि सतत प्रयत्न करण्यास शिकवते. म्हणून अपयशाला वाईट समजू नका. जर तुम्हाला आयुष्यात अपयश येत असेल तर त्याचे स्वागत करा आणि त्यातून शिका आणि पुढे जा. मग महर्षी वशिष्ठ म्हणाले, हे राजा, आयुष्यात फक्त तोच माणूस अपयशी ठरतो ज्याला यश मिळवण्याची इच्छा असते. जर तुमच्यात अपयशी ठरण्याची हिंमत नसेल तर तुम्ही कधीही तुमचे ध्येय साध्य करू शकणार नाही. म्हणून जेव्हा तुम्ही अपयशी ठरता तेव्हा लोक तुमच्यावर हसतील. त्यामुळे याची भीती बाळगणे थांबवा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. हे राजा, जर तुम्ही आचार्य गुरुपादांचे शिष्य मनोहर यांच्याप्रमाणे तुमच्या कार्यासाठी दृढ संकल्प करू शकलात तर तुम्ही निश्चितच यशस्वी व्हाल आणि तुमच्या चिंतांपासून मुक्त व्हाल. मित्रांनो, वशिष्ठजींचे म्हणणे ऐकल्यानंतर राजा जयपाल म्हणाले, हे मुनिवर, तुमचे शब्द ऐकून मी धन्य झालो आहे. मग राजा जयपालच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आणि त्यांनी वशिष्ठ ऋषींना विचारले, हे ऋषी, एका महान माणसाला त्याच्या पापांपासून कधी मुक्ती मिळते? मित्रांनो, मग महर्षी वशिष्ठ राजा जयपालचा प्रश्न ऐकून म्हणाले, हे राजा, या संदर्भात मी तुम्हाला एक अतिशय सुंदर कथा सांगेन. हे ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. मग महर्षी वशिष्ठांनी कथा सुरू केली. प्राचीन काळी चंद्रपूर नावाचे एक समृद्ध शहर होते, जे त्याच्या सौंदर्य आणि वैभवाच्या शिखरावर होते. ज्ञान हे तेथील सर्वात महत्त्वाचे स्थान होते. कला आणि व्यवसायात वाढ झाली होती, पण शहरवासियांच्या हृदयातून धर्म, नैतिकता आणि करुणा नाहीशी होत चालली होती. लोक संपत्ती, विलासिता आणि स्वार्थात इतके गुंतले होते की त्यांना हे विसरले होते की जीवन हे केवळ सांसारिक सुखांसाठी नाही, तर आत्म्याच्या प्रगतीसाठी आहे. मित्रांनो, मृत्युंजय नावाचा एक श्रीमंत व्यापारी या शहरात राहत होता. त्याच्याकडे जीवनातील सर्व सुखसोयी होत्या, तरीही तो लोभ, क्रोध आणि अहंकाराने भरलेला होता. पैशाच्या लोभात तो इतका गर्विष्ठ झाला होता की त्याला कोणालाही फसवण्यात अजिबात संकोच नव्हता. मग एके दिवशी त्याचा जुना नोकर त्याच्याकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी वर्षानुवर्षे तुमची सेवा केली आहे, कृपया मला काही पैसे द्या. व्यापारी म्हणाला की आणि मी पैसे कुठून आणू?
तू आता येथून निघून जा. मग नोकर दुःखाने म्हणाला, स्वामी, माझ्यावर दया करा, नाहीतर मी भुकेने आणि तहानेने मरेन. पण मृत्युंजयला त्याच्यावर दया आली नाही आणि त्याने त्याला शिवीगाळ करत हाकलून लावले. मग रात्री मृत्युंजयला एक भयानक स्वप्न पडले, ज्यामध्ये तो एका अंधाऱ्या गुहेत आणि भयानक व्यक्तींमध्ये उभा असलेला दाखवण्यात आला होता, जे त्याला सांगत होते की त्याला त्याच्या पापांची शिक्षा मिळेल. घाबरलेल्या मृत्युंजयने विचारले, तू कोण आहेस आणि मला शिक्षा का होणार? तेवढ्यात एक आवाज आला की जो माणूस अनीती करतो त्याला मृत्यूनंतर नरकाचे यातना भोगावे लागतात. जर तुम्हाला पापांपासून मुक्ती हवी असेल तर खऱ्या मनाने प्रायश्चित्त करावे लागेल. मित्रांनो, मृत्युंजयचे डोळे उघडले आणि तो घाबरून महर्षी मांडवाकडे गेला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी आयुष्यभर फक्त पैसे कमवण्याचा प्रयत्न केला आहे. आता मला समजले आहे की मी खूप पापे केली आहे. कृपया मला पापांपासून मुक्तीचा मार्ग दाखवा. मग महर्षी मांडव शांत स्वरात म्हणाले, जो माणूस सत्य बोलतो आणि अहिंसेचे पालन करतो तो त्याच्या पापांपासून मुक्त होतो. तुम्ही सत्य बोलावे आणि अहिंसेचे पालन करावे. मग मृत्युंजयने निश्चय केला की तो आता प्रामाणिकपणे काम करेल आणि कोणालाही फसवणार नाही. महर्षी मांडव म्हणाले, दान करणे, देवाचे स्मरण करणे, इतरांना क्षमा करणे आणि आत्मनिरीक्षण करणे हे सर्व तुम्हाला पापांपासून मुक्त करू शकते. मित्र तुम्हाला तुमच्या पापांपासून मुक्त करू शकतात. मित्रांनो, मृत्युंजयने या पद्धती स्वीकारल्या आणि हळूहळू त्याच्या आयुष्यात बदल येऊ लागले. कालांतराने त्याचा आत्मा शुद्ध झाला आणि तो एक चांगला माणूस बनला. शेवटी जेव्हा त्याची वेळ आली तेव्हा महर्षी मांडवांनी त्याला सांगितले, आता तुमचा आत्मा मुक्त होऊ शकतो. आणि मृत्युंजय शांतपणे मरण पावला. मग महर्षी वशिष्ठ राजा जयपालला म्हणाले, हे राजा, पाप करणे हा गुन्हा नाही, परंतु पापांमध्ये रमणे आणि पश्चाताप न करणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे. जर कोणी खऱ्या मनाने पश्चाताप केला आणि धर्माच्या मार्गाचे अनुसरण केले तर त्याला मोक्ष मिळतो. सत्य, सेवा, भक्ती, क्षमा आणि आत्मचिंतन हे असे मार्ग आहे जे माणसाला पापांपासून मुक्त करू शकतात आणि त्याला देवाच्या जवळ घेऊन जाऊ शकतात. मित्रांनो, राजा जयपाल महर्षी वशिष्ठांना नतमस्तक झाले आणि त्यांच्या राज्यात परतले. मित्रांनो, ही ज्ञानाने भरलेली कथा अशा प्रकारे संपन्न झाली. मला आशा आहे की तुम्हाला ही ज्ञानाने भरलेली कथा आवडली असेल. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनल.